Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश गुरुवार असल्यामुळे तर खास आहे, परंतु chaturthi असल्यामुळे त्याला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच स्वामींनी आपल्याला मोदकाच्या रूपात गणपती बाप्पांचा देखील आशीर्वाद दिलेला आहे, एक प्रकारचा प्रसाद पाठवलेला आहे. तर हा संदेशरूपी प्रसाद घ्यायला कोण कोण उत्सुक आहे त्यांनी अवश्य या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी भक्त हो, आपल्या आयुष्यातील विघ्न दूर होण्यासाठी गणपती बाप्पांना शरण जाणं खूप गरजेचं असतं. गणपती बाप्पांशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि म्हणूनच अशा या गणपती बाप्पांचा प्रसाद जर आपण ग्रहण केला, संदेशरूपी त्याचा स्वीकार केला आणि तशाच पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपले विघ्न दूर होतील आणि स्वामी महाराज आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत नेऊन पोहोचवतील. तर हा अतूट विश्वास तुमचाही असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आजचा संदेश तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुमच्यासमोर जे तीन मोदक दिसत आहे त्या तीन मोदकापैकी प्रसाद समजून एक मोदक तुम्हाला तुमच्यासाठी निवडायचा आहे आणि संदेश काय आहे तेही जाणून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचा प्रसाद म्हणजेच तुमच्यासाठीचा मोदक निवडला असेल अशी मी आशा करते आणि आजचा संदेश काय आहे तेही सांगते. स्वामी भक्त हो, ज्यांनी एक नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे बाळा, तुला दुःख का होते? तुझ्या दुःखाचं मूळ कारण काय आहे हे तुला कधीच कळत नाही. तर तुझ्या या दुःखाचं कारण नेमकं काय आहे हे आम्ही तुला सांगतो, ऐक. हे बघ, मिळण्याची आणि मिळवण्याची हाव तुझी सतत वाढल्यामुळे तुला खरं तर दुःख होत असतं आणि अपेक्षा करण्याची सवय तुला दुःखाकडे घेऊन जाते. म्हणून हे अपेक्षांचं ओझं उतरवण्यासाठी प्रयत्न कर. तुझी ही सतत काहीतरी मिळवण्याची हाव जी आहे ना ती कमी करण्याचा प्रयत्न कर. आता ह्या दोनही गोष्टी जर तुला कमी करायच्या असतील तर तुला आमच्या दरबारात यावं लागेल. तू जेव्हा आमच्या दरबारात येतो, जेव्हा तू आमचं नाम घेतो, आमचं स्मरण करतो, तेव्हा हळूहळू तुझ्या अपेक्षा कमी होऊ लागतात, तुझी हाव हळूहळू कमी होऊ लागते आणि जे तुझ्याकडे आहे त्यामध्ये तुला समाधान सापडू लागतं. आणि ज्या व्यक्तीला समाधान सापडतं त्या व्यक्तीला ह्या जगाच्या पाठीवर कुणीही दुःखी करू शकत नाही आणि आपोआप तुला सुखाची ओळख होते आणि तू सदैव सुखी होतो. म्हणून तू आमच्याजवळ ये आणि तुझं चित्त आमच्यामध्ये गुंतवून ठेव. या जगाला फसवू नकोस आणि हो, ह्या जगाकडून तू देखील कधी फसू नकोस. तुला जर तुझी फसवणूक होऊ नये असं वाटत असेल तर तू आमचं बोट धर, कारण जो आमचं बोट धरतो त्याला कधीही कुणाचे पाय धरण्याची वेळ येत नाही आणि अशा व्यक्तीची फसवणूक आम्ही कधीच होऊ देत नाही. अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी दोन नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे जो आमच्या नामात राहतो त्याचा योगक्षेम आम्ही वाहतो. जो आमच्या नामात राहतो त्याचा योगक्षेम आम्ही वाहतो. ज्याला आमच्या नामाची ओढ त्याला नाही कशाची तोड. ज्याला आमच्या नामाची ओढ त्याला नाही कशाची तोड, त्याला नाही कशाची तोड. आमच्या सानिध्यात येताच तुझ्या जीवनाचा, तुझ्या अंतःकरणाचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही. तुला आमचं नाम घेण्यासाठी सोवळं ओवळं पाळण्याची गरज नाही. नियम धर्माचंही ओझं नाही, वेळेचं देखील बंधन नाही आणि जागेची देखील चिंता नाही. तू जसा आहे तसा, जिथे आहे तिथे फक्त आमचं नाम घे, आम्हाला विसरू नको. अरे तू आमचाच अंश आहे आणि तू आम्हाला विसरला ना तर आम्हाला देखील त्याचं वाईट वाटतं. अरे फक्त भक्ताला गुरुची गरज असते असं नाही, गुरुला देखील त्याच्या भक्ताची गरज असते. तू आमच्याजवळ निस्वार्थीपणे ये, फक्त तुझ्या स्वार्थासाठी आणि तुझ्या इच्छापूर्तीसाठी आमच्याकडे येऊ नको, आमच्यासमोर हात जोडू नको. अरे जो मनापासून आमच्याकडे येतो आणि आमचा होतो त्याला न मागता आम्ही सगळं काही देतो. जो भक्त आमच्यासाठी एक पाऊल टाकतो त्या भक्तासाठी आम्ही शंभर पावलं टाकतो आणि त्याला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी तीन नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. माझ्या नामस्मरणाने तुझ्या मागच्या जन्माची वाईट कर्म देखील नाहीशी होतात. अरे ज्या ठिकाणी माझं नामस्मरण असतं त्या ठिकाणी मी धावून जातो आणि कायमचा तिथलाच होतो. अशा भक्ताला माझ्याकडे काही मागावं लागत नाही, त्याला जे हवं आहे ते आपोआप त्याला मिळत असतं.
जो भक्त मनापासून मला शरण जातो अशा भक्ताला, त्याच्या मनाला आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाला देखील डोळ्यात तेल घालून सांभाळण्याची जबाबदारी मी स्वतः उचलतो. जो सतत माझं नाम जपतो त्याचे जन्मोजन्मांतरीचे वाईट कर्म देखील काही क्षणात भस्म होऊन जातात, कारण माझ्या भक्तांनी घेतलेलं माझं नाव माझ्यापर्यंत पोहोचतं आणि तो भक्त मग कायमचा माझाच होऊन जातो. आणि जो एकदा की माझा झाला तो पुन्हा दुसरीकडे जात नाही. त्याची संपूर्ण जबाबदारी मी स्वतः उचलतो. आणि खऱ्या अर्थाने मग तेव्हा गुरु आणि भक्तामध्ये तुझं माझं असं काहीही राहत नाही. जे काही असतं ते सगळं आपलं होऊन जातं. मग ते दुःख असू दे किंवा संकट असू दे, तुझी सारी दुःख, तुझी सारी संकट ही माझी होऊन जातात. कारण ज्याचा कोणी नाही त्याचा मी आहे, ज्याचा कोणी नाही त्याचा मी आहे. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश देणारा देखील मीच आहे. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश देणारा देखील मीच आहे. जो हरला त्याला जिंकवणारा मी आहे. जो हरला त्याला जिंकवणारा मी आहे आणि जो पडला त्याला उचलणारा देखील मीच आहे, त्याला उचलणारा देखील मीच आहे. ज्याला दृष्टी नाही त्याला ही सुंदर सृष्टी दाखवणारा देखील मीच आहे, त्याला ही सुंदर सृष्टी दाखवणारा देखील मीच आहे. सर्व कारण करता करविता फक्त मीच आहे, फक्त मीच आहे. ब्रह्मांड नायक दुसरा तिसरा कोणीही नसून फक्त तुझा स्वामी आहे, फक्त तुझा स्वामी आहे. म्हणून तू सतत माझं नाम घे आणि माझा होऊन जा. मग अशा वेळेस मी देखील तुझ्या पाठीवर हात ठेवेल आणि तुला सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश chaturthi निमित्ताचा होता. तर तुम्हाला संदेश कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही तुमच्यासाठी कोणत्या नंबरचा मोदक निवडला होता हे देखील कळवा. आणि असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.